नमस्कार, मी सुमन जाधव. मी आज पांडुरंगाच्या जात्यावरच्या ओव्या टाकणार आहे. ओव्याचा हिडीव टाकते. पहिली माझी ववी, ववी गाऊ मी कोणायाला, गाऊ मी कोणायाला, ववी गाऊ मी कोणायाला, गाऊ मी कोणायाला, इटे वरल्या माणिकाला, वरल्या माणिकाला, इट वरल्या माणिकाला. दुसरी माझी ववी, ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत, ववी गाते मी गुमानीत. सावळा पांडुरंग देव चांदीच्या कमानीत, चांदीच्या कमानीत, देव चांदीच्या कमानीत. तिसरी माझी ववी, ववी गाऊ मी कुणायाला, अनुसयाच्या बाळायाला, अनुसयाच्या बाळायाला. तिसरी माझी चौथी माझी ववी, ववी अनुसया ती मावलीला, दत्तात्रय महाराज देव हुमराच्या सावलीला, हुमराच्या सावलीला, देव हुमराच्या सावलीला. तीस पंढरीला जाते गुरु बहिणीचा माझ्या हेका, त्याने गदावीला पंचवटीचा राम सखा. पाच सहा पंढरीला जाते गुरु बहिणीला पुसुईने, आंघोळी म्याग केली चंद्रभागत बसुईने, आंघोळी म्याग केली चंद्रभागत बसुईने. पंढरीला जाते घर प्रपंच सोडूईने, देव माझ्या विठ्ठलाला इति बंधूला जोडूईने. पंढरीला जाते घर प्रपंच टाकूईने, आणि सावळ्या विठ्ठलाला इति बंधूला भेटूईने. सरीला दळायान श्रती आरती कुणी केली, विठ्ठलाची रुक्मिणा दळू लागून मला गेली. सरीला दळायान सरती माझ्या सुपात खेवईडा, माझ्या बाळाच्या पुस्तकात रामसीताचा पवायाडा. सरीला दळायान श्रती आरती कुणी केली, सरीला दळायान श्रता भंग मला येतो, रामाच्या मंदिराला तुरा मोत्याचा डाळ देतो. सरीला दळायान सरलं म्हणून चुकईले, बाई मायारी सासईरी अवक मागून उठईले. सरीला दळायान सरती आरती सरता भंग मला येतो, रामाच्या मंदिराला तुरा मोत्याचा ढाळ देतो.
सरील दळायाना माझ्या सुपात पान पुडा, 9 लाखाचा माझा चुडा, 9 लाखाचा माझा चुडा. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा.